महिन्या आधीपर्यंत आपण कंपनीत पशुखाद्य घालत होतो, पण आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा रिझल्ट दिसत नव्हता.
हा. नाही,
म्हणजे आपल्याला एवढं कळतं की कंपन्या आपल्याला कुठं ना कुठं फसवतात.
बरोबर आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांना ना आपल्या घरचा जो अं, खुराक असतो, मकाचं पीठ, ढेप आणि जे मिनरल मिक्सचर ते रेग्युलर वापरायला पाहिजे.
हा हा. मित्रांनो नमस्कार, यशोगाथा या कार्यक्रमामध्ये आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पारद खुर्द या गावामध्ये आणि भोकरदन तालुक्यामधून, भोकरदनपासून तीस किलोमीटर हे गाव आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहे जय पट जय पाटील ना जय पाटील यांच्या गोठ्यावर. मित्रांनो, छोटासा गोठा आहे पण एकदम असं परिपूर्ण असं नियोजन त्यांचं आहे. एकदम बिल्डिंगवर त्यांनी आता चांगलं काम केलंय, आता त्यांनी सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची गोठ्याची माहिती. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर मालक, तुमचं सगळ्यात पहिलं आम्हाला परिचय सांगा.
अं, माझं नाव जय गणेशराव लक्कस, अं, राहणार पारद खुर्द.
हा. हा.
आमचा गोठा दोन हजार बावीस पासून आम्ही सुरुवात केलेली आहे एका गाईपासून.
हा.
हा, अजूनही एक गाय होती.
हम्म.
ती गाय जेव्हा आम्ही पहिली गाय घेतली तेव्हा ती गाय गोचिड तापात सापडली होती.
हा.
तेव्हा काही नॉलेज नसल्यामुळं आम्हाला व्यापाऱ्यांनी सांगितलं की ही गाय मरणार.
हा.
त्यामुळे व्यापार व्यापारी ती गाय वीस हजारात मागून गेला.
हा.
आमचे वडील द्यायलाही तयार झाले होते, पण मी काही ती गाय विकू दिली नाही.
हा.
ती गाय ठीक झाली. नंतर तीच गाय आम्ही परत दुसऱ्या वेताला ऐंशी हजारात विकली.
दुसऱ्या वेळेला ऐंशी हजार.
हो.
आपण आता ह्या गाई किती आपण मार्केटमधून खरेदी केल्या जातात आपण?
ह्या गायी आता जवळ सर्वच गायी विकतच्या आहेत, फक्त ह्या ज्या कारवडी आहेत त्या सर्व कालवडी घरच्या आहेत.
हा, घरच्या कारवडी आहे.
हो.
आपलं भरपूर असं आम्ही बघितलं, भरपूर आपलं बिल्डिंगवर काम चालू आहे. आपल्याला कशी माहिती झाली बिल्डिंगवर काम करण्याची, कुठून माहिती झाली?
ब्रिडिंगवर युट्यूबवरनं किंवा काय मित्र आमचे, आमचा मामे भाऊ डॉक्टर आहे त्याच्याद्वारे.
हा. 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 त्याच्याद्वारे आपण आता चांगल्या चांगल्या सिमेंटच्या कारवडी भरून आपण घरच्याच कारवडी तयार करताय.
हम्म. हो.
याच्याबद्दल आम्हाला थोडी माहिती सांगता का, कशी कारवडीची घरच्या?
कसं आहे, बाहेरनं गाय घेतली ना तर कुठली ना कुठली खोट निघतेच.
बरोबर आहे.
तर ती वागण्यात असेल, काही गाई स्वतःच दूध पितात, काही गाईच्या स- सडाला सळ असते नाही का, काहीतरी गाईला वाईट सवय असतात, चारा खाण्यात लोखंड खाल्लेलं असतंय, हा, किंवा महाग लागतात, भरपूर वातावरणात सेट होत नाही.
हा. हा. बरोबर. बरोबर.
त्यामुळे गाय घरच्या गाई कधीही चांगल्या.
बरोबर. आपण आता कोणत्या कोणत्या सिमेंटनी कारवडी आपल्या गोट्यात तयार झालेल्या?
आता आपण अं, हे जे तुम्हाला वासरू दिसतंय ही डब्ल्यू डब्ल्यू एस च्या एल बुलची आहे.
हा. डब्ल्यू डब्ल्यू एल बोलची.
हा, डब्ल्यू. तसंच तिकडे पायोनियर आहे, ज्युपिटर आहे, नंतर एक सॉर्टेड सिमेंट एबीएस ब्रूटचं एक वासरू आहे आपल्याकडं ब्रूटचं.
हा. हा. हा, ब्रूटचं शॉर्टन सिमेंट. आपल्या त्यांच्या आईचे रेकॉर्ड किती किती पर्यंत येते त्याची?
आईचे रेकॉर्ड म्हणजे ह्या वासराची जी आई आहे, अं, याची आई जेव्हा आपण त्यावेळेस घेतली त्या वीस लिटर देत होती, पण एक मागच्या वेतापासून ती गाय बावीस चोवीस लिटर पर्यंत पिळते.
हम्म. हा. बावीस चोवीस पर्यंत. आपण हिच्या आईपासून स्टार्टिंग केली गोट्याला
हम्म, जर्सी गाय. हो, तसं म्हणावं तर हिचीच गाय पहिली गाय आहे आमची.
हिची. आपण हे आपलं डब्ल्यू डब्ल्यू सिमेंट कुठून अवेलेबल केलं आणि कसं केलं
स्थानिक वेटरनरी डॉक्टर.
डॉक्टरला सांगून आपण आता तुमच्या आसपास गावाजवळ डब्ल्यू डब्ल्यू एच चे, पुन्हा ए बी एच चे, डेन्मार्कचे, बायफचे असे सिमेन अवेलेबल करत असले तर तुम्ही डॉक्टरकडूनच केलं अं, कोणत्या डॉक्टरचं नाव सांगा मला.
हो. हम्म. हो हो डॉक्टर अवेलेबल. डॉक्टर तेव्हा आम्हाला डॉक्टर पंडित जराड यांनी अवेलेबल करून दिलं होतं सिमेंट.
पंडित दराडेने अवेलेबल करून.
हो, आता डॉक्टर ओम धोंदर वगैरे करतात.
ओम धंदा अवेलेबल.
हो.
आपला आता यांना अं, जे आपण हिला तयार केले समजा आता बारीक त्या कारवर तयार केलं, आपण कसं नियोजन करतो यांचं?
हम्म. त्यांना एक जन्माच्या पहिल्या दहा दिवसाला पहिला जंताचा डोस द्यायचा, त्यानंतर एक पंधरा दिवसाने म्हणजे पंचवीस दिवसाला दुसरा डोस, तर दर महिन्याला तीन डोस आणि दर तीन तीन महिन्यानंतर जंताचे डोस द्यायचे.
हा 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 हा
हम्म.
अं, प्रत्येक तीन तीन महिन्यानंतर.
हो, जन्मापासून एक दोन ते अडीच लिटर दूध आम्ही कंपल्सरी अडीच अडीच लिटर एका टायमाला दूध पाजतो वासऱ्यांना.
अं, हा अं, आपण त्यांना कसं सडाला पाजता का बॉटल पाजता?
हम्म. नाही नाही, सडाला नाही पाजत. सडाला पाजण्याचं कारण नाही असं आहे की जे फॅटचं दूध असते गाय वासरासाठी राखून ठेवते, त्यामुळे आपली डिग्री फॅट डेअरीला लागत नाही, त्यामुळे आपण बॉटलने दूध पाजतो वासरांना.
हा बरोबर. हा
हो, इजा होण्याची हम्म शक्यता असते.
त्यामुळे अं, पुन्हा सडाला जखम होण्याची अं, शक्यता जास्त पण असते, पण अं, सडाला दूध पाजल्यामुळे वासराची ग्रोथ जादा होते मला असं वाटतं.
हो बरोबर ना, त्याचं कारण तेच आहे की गाय काय काय करते की जे चांगलं दूध, जे फॅटयुक्त दूध असते ते मागं वासराला राखून ठेवते, त्यामुळे आपल्याला त्या वासराची ग्रोथ चांगली दिसते.
हा बरोबर. हा
पण त्यामागं कारण तेच असतं, पण आपली डेअरीला डिग्री फॅट कमी लागतं ना.
बरोबर. हा ते बरोबर कारण अं, आपण अं, किती महिन्यापर्यंत दूध पाजता त्यांना?
हम्म. एक साडेतीन महिने.
साडेतीन महिन्यापर्यंत.
हो, तीन महिन्यापर्यंत फुल पाजतो ना, पंधरा दिवस कमी कमी करत.
अं, नंतर ते मग कमी कमी चालतं. अं, बरं आम्हाला एकदा सांगा आपण अं, गाईचं खाद्यामध्ये काय काय आणि पशु खाद्यामध्ये काय काय?
पशु खाद्यामध्ये आपण हिराची गोळी पेंड वापरतो, अं, मका, मकाचा भरडा आणि सरकी पेंड, आणि मिनरल मिक्सचर मध्ये आपण विट्रीमिक्स लॅक्टेशन वापरतो.
हा हा सारखी हा
गाभण काळामध्ये विट्रीमिक्स क्लोजअप, व्हायटमॅच असे प्रोडक्ट वापरतो.
हा हा अं, हे प्रोडक्ट आपण वापरता. आणि आपल्याकडं अं, वैरणीमध्ये काय काय चाऱ्यामध्ये?
वैरणीमध्ये आपल्याकडं तसं मुरघास कमी प्रमाणातच असतो आमच्याकडे, पण कंटिन्यू मध्ये बुलेट फोर जी नेपियर, एक ॲडव्हान्टा कंपनीचं हे जे ते मेगा स्वीट, एक घास गवत आणि भुसा, हरभरा भुसा, सोयाबीन भुसा, गवंडा.
हा हा मेगासूट ज्वारी हा बस हरभरा अं, आपण एका गाईला किती किती टाकता आणि चारा किती टाइम टाकता आपण वगैरे?
सार वैरण दोन टाईप फक्त.
दोन टाइम
हा, एका गायला साधारण तीस किलो पर्यंत दिवसाची वैरण.
तीस किलो पर्यंत दिवसाची वैरण जाते. अं, आम्हाला आता तुम्ही एक एक गाईची माहिती द्या.
हो,
अं, सगळ्यात पहिले आपण काढून सुरुवात करू. अं, हिची आम्हाला पूर्ण माहिती द्या, किती दिवसाची आणि वजन किती आहे आणि कोणत्या सिमेंटची.
वजन तर मला काही अंदाज कळणार नाही त्याचा एवढा, पण ही कालवड या पंधरा मार्चला बरोबर एका वर्षात झालेली आहे.
पंधरा मार्चला एक वर्ष झाले.
हा, हिची ग्रोथ थोडी तरी त्या मानाने कमी राहिली, कारण हे वासरू दीड महिन्याचं असताना गोचिड तपास सापडलं होता.
हा हा
हा, नाहीतर हे अजून थोडं मोठं असतं.
हो, हे आपण अं, आता तुम्ही हिला काही अं, अं, माजार वगैरे हिटू राहिली का काही?
हा हा, हिटवर येते, पण असा पक्का माज नाही.
हा नाही का?
हा, आणि एक अजून एक सांगायचं झालं म्हणजे की आपण याला मागच्या दोन महिन्या आधीपर्यंत आपण कंपनीत पशुखाद्य घालत होतो, पण आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा रिझल्ट दिसत नव्हता.
हा नाही,
म्हणजे आपल्याला एवढं कळतं की कंपन्या आपल्याला कुठं ना कुठं फसवतात.
बरोबर आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांना ना आपल्या घरचा जो खुराक असतो, मकाचं पीठ, ढेप आणि जे मिनरल मिक्सचर ते रेग्युलर वापरायला पाहिजे.
हा हा हा
कालवडी त्यावरही छान तयार होत. पण स्टार्टिंगच्या काही दिवसामध्ये आपण पशुखाद्य वापरायला काही हरकत नाही पहिले पाच सहा महिन्यापर्यंत.
हा नंतर आपण अ, वर
हा. हम्म. आणि वेळोवेळी डिवॉर्मिंग केलं तर अतिउत्तम.
एकदम बेस्टच असतं.
हो, बेस्टच असते.
अं, चालेल, आम्हाला हिची माहिती द्या एकदा. अं, ही आपली घरचीच आहे का, कशी तयार केली?
हो, ही आमच्या पहिल्या गाईची सगळ्यात पहिली कालवड, ह्या वासरीची मोठी बहीण.
या वर्षाची मोठी बहीण.
हा, आदत आहे, आता दोन वर्षाची झाली आणि वेली सुद्धा, म्हणजे जस्ट ज्या दिवशी दोन वर्षात झाली त्याच दिवशी वेली.
हा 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 अं, आता
हा, तिनं एबीएस ब्रूटचं सॉर्टेड सिमेंटचं वासरू दिलंय.
अं, आता आदत आहे समजा, अजून अं, दात काढलेले नाही ना?
आदत आदत. नाही नाही,
मित्रांनो बघू शकता अजून एकदम आदत आहे आणि हिची चमक पण बघा मित्रांनो, एकदम अं, जर्सी गायची कारोडी, एकदम पतल्या गाताची कारोडी.
जर्सी गायची कालवड
असेच आपल्या क्वार्टर कारोडी तयार करा. यांनी बिन अं, आता दोन हजार बावीस पासून गोट्याला सुरुवात केली आणि ते पण अं, गाई विकत न आणता आता घरी त्यांनी ब्रिडिंगवर काम केले. आपण पण ब्रिडिंगवर काम करू शकता. तर समोरची गाय पाहू आपण. अं, ही गाय सांगा मग.
ही.
हम्म, ह्या गाईची माहिती.
ही गाय आपण पंजाबवरून आणली होती.
हा
तर ज्या व्यापाऱ्याकडनं घेतली, जस्ट गाय आणली आणि काही दिवसात तिला गोचिड तपास सापडली.
हम्म ही पण
ही गाय गोचिड तपास सापडली, मग त्यामुळे एक पंधरा वीस दिवस ट्रीटमेंट मध्ये गेले, दोन तीन महिने सेट महिन्यात गेले.
हा
पण हिनं एक नऊ दहा नऊ दहा लिटरच्या मापात आपल्याला दूध दिलं.
दूध दिलं.
हा, अकरा लिटर पीक पर्यंत गेली, पण दहा नऊ दहा असं चाललंय.
आता आता कशी गाभण आहे का दुधावर
आता हे पाच महिन्याचे गाभण आहे, दहा लिटर दूध दिवसाचं, दहा लिटर.
दिवसाला दोन टायमाला दहा लिटर दूध. अं, पंजाब गाय आणायला समजा तुमचे तुम्ही सेट करायला किती दिवस घेतले ना?
सेट लवकर झाली तशी, पण गोचिड तापामुळे गाय धोक्यात आली. सेट होण्याचं काही जास्त तसं काही अडचण येत नाही, सांभाळणीवर आहे किंवा आणताना आपण कशी काळजी घेतो, कोणाकडनं काय घेतो, कशी घेतो, त्यावर डिपेंड करतो.
हा हा अं, आपण कितीला खरेदी केली होती?
ही काय आम्हाला घरपोच एक लाख पाच हजार पर्यंत गेली.
एक लाख पाच हजार रुपये. चालेल. अं, समोरची?
ही जी गाय ही आम्ही अं, मागच्या वर्षी खरेदी केली होती.
हं
ह्या गाईनं मागच्या वेतात आपल्याला एक तेरा तेरा लिटर दूध दिलं होतं.
हं
आता ह्या वेतात आपल्याला दोन टाइम तीस लिटर दूध देते.
दोन टाइम तीस लिटर.
हो,
आता खाली होऊन किती झाली ना?
खाली येऊन एक चाळीस बेचाळीस दिवस झाले. हिच्या खाली आपल्याला एबीएस पायोनियरचं वासरू.
चाळीस. हिच्या खाली एबीएस फायनान्स असतो. आपण शटर शिवण नाही केलं का? नाही.
नाही, कन्व्हेन्शनल दिलं होतं, पण झालंय.
हां हां झालंय का?
हो.
चांगलं आहे, तुमचं लक निघली. अं, आपण आता सध्या तीन अं, गाय आपल्या वेलेल्या आहे.
हम्म.
अं, तिन्हीने पण अं, कालवडी दिलेल्या आहे आपल्याला.
कालवडी दिल्या.
अं, एकदम बेस्ट हे. तर आपल्या आता तिन्ही गायचं दूध किती चालू आहे बरं?
आता आपलं एक सरासरी डेअरीला एक दिवसाचं पंचवीस ते सत्तावीस अठ्ठावीस, म्हणजे सकाळचं सत्तावीस संध्याकाळी अठ्ठावीस असं जाते. आणि एक वासरांना पंधरा लिटर दूध जाते, तीन वासरांना.
अं, दोन टाइम तीन वाजता पंधरा लिटर झालं समजा, तरी पण मी आपलं शंभर पर्यंत दूध आहे समजा दिवसाला.
हा. हम्म. नाही नाही नाही, शंभर पर्यंत दिव- दिवसाला पन्नास पंचावन्न आहे, वासरांना जाते ना.
हा वासर अं, ह्या गायची माहिती आम्हाला आता.
हा. ही गाय आमची पहिली गाय.
हम्म
जी तुम्हाला जर्सी गाय सांगितली आधी, त्या दोन कालवडींची आई म्हणजे ही गाय.
हा.
हा, ही गाय हीच आमच्या घरची लक्ष्मी समजा.
सगळ्यात तुमचं सगळ्यात लक्ष नाही.
हा, ही आमची घरची लक्ष्मी. ही गाय आता
अं, आता किती वेळ नाही आपल्याकडे, किती किती वेळ?
त्या गाईचं वेत जेव्हा आम्ही घेतली होती तेव्हा आम्हाला त्या शेतकऱ्यांना तिचं चौथे ते पाचवं वेत सांगितलं होतं.
हा.
असं वाटलं होतं की एक दोन वेत गाय देईल, पण तसं काही नसतं की गाय दोन तीन वेतानंतर लोक म्हणतात की गाय काही कामाची नसते, सगळे आपल्या सांभाळणीवर असते.
हा. बरोबर.
गायला वर्षभर मिनरल मिक्सचर असले, ही गाय जशी आणली होती तशी मी तर म्हणतो त्याच्यापेक्षाही चांगल्या स्थितीत सध्या आहे.
हा. सध्या
हा, त्यामुळे आपल्या सांभाळणीवर असते. असं काही नाही की गाय दोन तीन वेतात खाली होते.
अं, आपल्याला किती दिवस झाले इथे घेऊन तरी? आपण स्टार्टिंग किती पण किती?
ही स्टार्टिंग त्या दोन कालवडी आणि एक ती- तिसरी म्हणजे हिनं सलग आता त्या व्यक्तीकडं दोन कालवडी जेव्हा आणली मी आणि आमच्याकडे तीन, म्हणजे सलग गायीने पाच कालवडी दिल्या त्या.
हा. अजून ना खोंड दिलेलंच नाही अजून.
नाही नाही.
इथं अं, तिकडं पण दोन आणि आपल्याकडे पण तीन दिले.
हो, आणि हिला फॅट लागते पाच साडेपाचचं फॅट लागते, त्यामुळे हिच्यामुळे आमच्या पूर्ण गायींना डिग्री फॅट आम्हाला तीस एकतीस रुपये रेट पडतो दुधाचा डेअरीला.
तीस एकतीस रुपये. आपलं ना दूध कुठं घालता?
डेअरीला गावातच राजुरेश्वर मिल.
हा, आपलं कोणत्या डेअरीला जाते? राजू शर्मा. चालन चालन. मित्रांनो, बघू शकता जर्सी गायकडे पण आपण वळावा, कारण जर्सी गायला फॅट आणि अं, खर्च पण मेंटेनन्स पण कमी असतो.
चोवीस लिटर दूध देते आता ही चालू स्थितीत. हो, मेंटेनन्स.
कारण अं, जे वातावरण आपल्याकडं सध्या आता दुष्काळ परिस्थिती असल्यामुळं अं, वातावरण आपल्याकडे जरा तापमान जास्त आहे, बेचाळीस एक्केचाळीस बेचाळीस, तर पण ही गाय त्या तापमानामध्ये पण मेंटेन राहू शकते. आपण त्यांच्या कालवडी बघूया. त्यांनी एकदम इम्पॉर्टंट सिमेंटच्या कालवडी तयार केलेल्या आहे, एकदम बेस्ट कालवडी यांचं सध्या.
ब्रिडिंग वर काम चालू.
क- यांनी सगळ्या चांगल्या चांगल्या सिमेंटने कालवडी भरून आणि ते पण त्यांना चांगला रिझल्ट आलेला आहे. अं, ही कालवड सांगा मला एकदा, आता किती दिवसाची आणि कोणत्या सिमेंटची?
ही ही कालवड एक चाळीस पंचेचाळीस दिवसाची कालवड आहे.
हा.
एबीएस पायोनियरची आहे.
हा.
हिच्या आईनं आपल्याकडे तीस लिटरच्या मापात दूध देते.
कन्व्हेशनल सिमेंट, साधे सिमेंट?
कन्व्हेन्शनल नाही झाली. हो, हिच्या आतापर्यंत दोनदा डिवॉर्मिंग केलेली आहे आपण आणि आपण असं काफ स्टार्टर वगैरे देतो त्यांना.
कन्व्हेशनल झालेली आहे. हा. हो का?
हो.
आणि ही?
ही कालवड एक चार ते पाच दिवसाची जी पहिला रू कालवड आहे, अं, तिला जे सॉर्टेड सिमेन एबीएस ब्रूटचं त्याचा हा रिझल्ट आहे.
हा. हा. त्याचा रेट आहे.
हो.
अं, एकदम बेस्ट रेट आहे ना, काळी भांडी आलेली पुन्हा.
हो.
अं, आपण आता कसं यांना आता हे करताय समय याला?
त्यांना आपण एक संध्या सकाळ संध्याकाळ अडीच अडीच लिटर दूध पाजतो.
जेवढं दुधावर आहे तेवढं.
हो हो हो.
आपण अं, खुराक अं, सध्या कंपनी देता का?
सध्या म्हणजे कसं अं, त्यांना जितकं वासरू ड्राय मॅटर खाईल ना, त्यांना आजपर्यंत आम्ही वासरांना हिरवं टाकत नाही पहिले दोन तीन महिने नाही.
हा. नाही का? हा.
माझं म्हणणं आहे की जि- जितकं वासरू ड्राय मॅटर खाईल तितकं त्याचा रुमेन स्ट्रॉंग बनते, त्यामुळे ते भविष्यात चांगली गाय उम- उमटते.
हा. हा. बरोबर बरोबर.
कारण रुमेन हे स्टार्टिंगच्याच दिवसामध्ये चांगलं डेव्हलप होत असतं.
अं, याचं तुम्ही जन्मल्यावर किती अं, वजन भरले मोजलं होतं कोणी?
नाही, वजन मोजण्याची तशी काही व्यवस्था नव्हती, पण एक अंदाजे पस्तीस पस्तीस किलोच्या आस- पस्तीसच्या प्लस असेल.
पस्तीसच्या प्लस.
हो.
आपण आज डिवॉर्मिंग केली त्याला?
डी हॉर्निंग नाही, ते पाच सहा दिवसाचं होतं ना.
हो का?
हा, याची काल डी हॉर्निंग केलेली आपण, एक बावीस दिवसात झाले ही कालवड.
हा. बरं.
एबीएस ज्युपिटरची कालवड आहे, हिची कालच डी हॉर्निंग केली.
अं, हो का?
हो, याची केलेली आहे आधी.
याची पण केलेली ना?
हो, याची बघू शकता तुम्ही, हे बघा छान खड्डे पडलेले आहेत.
अं, हे अं, एकदम बेस्ट झालेली. शिंगकळी मित्रांनो जायलाच पाहिजे, कारण मुक्त गोठा त्यांना करणे समोर. अं, हे हे किती दिवसाचं आहे कालवड आपला?
हे बावीस दिवसाचं.
हे बावीस दिवसाचं आहे का?
हो.
आणि हे
अं, हे एक पाच ते सहा दिवस.
पाच ते सहा दिवसाचं आहे.
हा.
अं, जनता डोसा आपण कधी कधी देता त्यांना, कशी कधी देता?
पहिला जंताचा डोस आपण अल्बेंडाझोलचा पहिल्या दहा दिवसाच्या आतच, म्हणजे आठव्या नवव्या दिवशी पहिला डोस असतो एक, त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी परत, त्याच्यानंतर एक पंधरा पंधरा दिवसाचे आपण दोन डोस टाकीन आणि दर एक एक महिन्याला तीन, नंतर तीन तीन महिन्याला.
हा. हा. हा.
दरवेळेस जंताचा डोस आपण जंताचं औषधे बदलून बदलून देतो.
हो का?
हा.
तर मित्रांनो बघू शकता एकदम उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी कालवड तयार केलेलं आहे. अं, तिन्ही पण त्यांच्या गाय खाली झालेल्या आहे, तिन्ही पण कालवड दिलेलं आहे. एकदम त्यांचं नशीब पण कालवड दिल्यामुळे, कारण दोन कन्व्हर्सन सिमेंट आणि एक शॉर्टर सिमेंट भरलेली एकदम बेस्ट. मित्रांनो तुम्ही पण ब्रिडिंगवर चांगलं काम करा. रिकामा पंजाब हरियाणाला जा गेल्यापेक्षा ब्रिडिंगवर आपल्याच गोट्यावर चांगलं चांगलं कालवड तयार करा. त्यांनी पण डब्ल्यू डब्ल्यू एच ची पुन्हा त्यांच्या घरून दोन मोटर कालवड तयार झाले. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.